बातमी, पाकिस्तानी ड्रोनचा नागरिकांवर हल्ला बघायला मिळाला आणि ड्रोनच्या या हल्ल्यामध्ये फिरोजपूरचे एक कुटुंब जखमी झालेले आहे. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्यामुळे नागरी वस्त्यांवर देखील आता लक्ष्य करून हल्ला करण्याचा पाकिस्तानचा हा कुटील डाव पुन्हा एकदा बघायला मिळतोय. पाकच्या फिरोजपूरमधल्या नागरिकांवर हल्ला झाला. तर तिकडे राजस्थानातल्या बारमेरमध्ये संपूर्ण blackout करण्यात आलाय. लोकांना घराबाहेर न पडण्याच्या बारमेर जिल्हा प्रशासनाने सूचना दिलेल्या आहेत. राजस्थानातल्या बारमेरमध्ये संपूर्ण blackout हा करण्यात आलेला आहे, कारण ज्या पद्धतीने पाकिस्तानने पुन्हा एकदा आपल्या कुरापती ज्या आहेत त्या केलेल्या आहेत सुरू. कालप्रमाणेच 8:30 8:45 पासून हे हल्ले सुरू करण्यात आलेले आहेत. या पार्श्वभूमीवर राजस्थानातल्या बारमेरमध्ये blackout करण्यात आला.